कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या प्रचारासाठी डोंबिवली पश्चिम भागात प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला महायुतीचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसून आला. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी आणि फुलांचा वर्षाव करत श्रीकांत शिंदे यांचं स्वागत करण्यात आलं. या रॅलीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, मनसेचे आमदार राजू पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र उर्फ नाना सूर्यवंशी, कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश म्हात्रे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांच्यासह महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. साऊंड दादा, साऊंड दादा, साऊंड दादा. मुकेश दादा म्हात्रे यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज की. श्रीकांत एकनाथ शिंदे यांना मनपूर्वक स्वागत. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, निशाणी धनुष्यबाण, प्रगतीचं निशाण धनुष्यबाण, विश्वासाचं निशाण धनुष्यबाण, विकासाचं निशाण धनुष्यबाण, आपल्या सर्वांच्या हक्काचं निशाण धनुष्यबाण, आपल्या अस्तित्वाचं निशाण धनुष्यबाण, आपल्या लेकरांच्या भविष्याचा विचार धनुष्यबाण.
डोंबिवलीमध्ये नेहमी असं चित्र आपल्याला पाहायला मिळेल, पण या कल्याण लोकसभेमध्ये प्रचार करत असताना अंबरनाथ असेल, डोंबिवली असेल, उल्हासनगर असेल आणि ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवशी ही न भूतो न भविष्य अशी रॅली जी आहे ती इथे काढण्यात आली होती. कार्यकर्ते सगळ्याच पक्षाचे खूप उत्साही आहेत, त्याचबरोबर जनता देखील खूप उत्साही, जनता देखील जी आहे ती रस्त्यावरती उतरलेली आहे. मला वाटतं लोकांचा प्रेम, लोकांचा आशीर्वाद जो आहे हा भरभरून जो आहे तो महायुतीला आहे. सेना असेल, युवा मोर्चा असेल, राष्ट्रवादीची युवा संघटना असेल, मनसेची असेल, हे सगळेच जे आहे ते युवा जे आहेत चौकसभा घेत आहेत, प्रचार रॅली काढत आहेत, भाषणं देत आहेत, त्याचबरोबर स्टेशन्सवरती जात आहेत, घरोघरी जात आहेत. मला वाटतं सगळ्यांमध्ये एक वेगळा उत्साह आहे, वेगळा जल्लोष आहे, वेगळा जोश आहे या इलेक्शनला घेऊन. आणि या सगळ्यांच्या मेहनतीने येणाऱ्या 20 तारखेला जे आहे जास्तीत जास्त मतदान जे आहे कल्याण लोकसभेमध्ये होईल आणि एक मोठ्या मताधिक्याने जे आहे ही जागा जी आहे ती निवडून येईल. एक आज टीका करण्याशिवाय, टीका केल्याशिवाय जो आहे तो त्यांचा दिवस जात नाही. इथे आम्ही जे आहे लोकांना कामातून उत्तर दिलेलं आहे आणि लोकांचं प्रेम जे आहे ते इकडे येऊन त्यांनी पाहावं.